उलथवून टाकून परिवर्तनवादी नवी मूल्यव्यवस्था जेव्हा निर्माण होते, तेव्हा एका अर्थानं क्रांती ही जन्माला येत असते. क्रांती म्हणजे एका दोन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये, वर्ष दोन वर्षामध्ये घडलेली एखाद्या अपघातासारखी घटना ही नसते, तर ती निरंतर चालणारी ती एक प्रक्रिया असते आणि त्या प्रक्रियेला क्रांती घडण्यासाठी अगोदर असलेली विषमतेची असेल, अंधश्रद्धेची असेल, अज्ञानाची जी व्यवस्था समाजामध्ये प्रचलित आहे ती व्यवस्था उलथवून नवी मूल्यव्यवस्था जेव्हा आकाराला येते तेव्हा खऱ्या अर्थानं क्रांती जन्माला येते किंवा क्रांतीचा उषःकाल होतो असं आपल्याला म्हणता येतं. 12व्या शतकातल्या या ठिकाणी विषय ठेवलेला आहे मानवी मूल्य, वचन साहित्य आणि मानवीय मूल्य. मानवीय मूल्य बसवण्णांच्या काळामध्ये जी एक व्यवस्था होती, वचन साहित्यामध्ये त्याला एक विशिष्ट शब्दप्रयोग शरणाने वापरलेला आहे, त्याला म्हणजे स्थावर आणि जंगम. स्थावर म्हणजे काय? म्हणजे जे जडत्व पावलेलं आहे, जे परंपरागत आहे, ज्याच्यामध्ये परिवर्तन शक्य नाही अशी व्यवस्था. परंतु बसवण्णांनी अशा व्यवस्थेच्या काळामध्ये ती व्यवस्था उलथवून टाकून नवी मूल्यव्यवस्था निर्माण करून कल्याण क्रांती, वचन क्रांती, शरण क्रांती या ठिकाणी जन्माला घातलेली आपल्याला दिसून येते. क्रांती जन्माला येण्यासाठी खऱ्या अर्थानं एक समाजामध्ये जी वेदना निर्माण झालेली आहे ती अज्ञानाचा असेल, अंधश्रद्धेचा असेल, कुठल्याही असमानता असेल, जातीयता असेल, अस्पृश्यता असेल, या सगळ्या शोषित घटकांकडून जी एक प्रकारची वेदना समाजमध्ये निर्माण झालेली आहे त्या वेदनेची विकृती नाहीशी करून समतेची संस्कृती निर्माण करणं म्हणजे एका क्रांतीची सुरुवात करणं होतं. ते बसवण्णांनी 12व्या शतकात आपल्याला केलेलं दिसून येते. परंपरागत असलेली त्या काळातली मूल्यव्यवस्था जी होती, मग ती बसवण्णांनी जी क्रांती केली त्याला पर्याय व्यवस्था त्यांनी निर्माण केलेली आपल्याला दिसून येते. म्हणून तर आज 900 वर्षानंतर सुद्धा ते एक नवा समाज बसवण्णा निर्माण करू शकले. आपण परंपरागत व्यवस्थेला जोपर्यंत पर्याय देत नाही तोपर्यंत आपली क्रांती या समाजामध्ये दृढ होत नाही. त्याच्यासाठी बसवण्णांनी काय केलं? कर्मसिद्धांताला पर्याय म्हणून बसवण्णांनी कायिक सिद्धांत समाजामध्ये आणला. दान संस्कृतीला पर्याय म्हणून बसवण्णांनी दासोह संस्कृती या ठिकाणी आणली. बहुदेव उपासनेला पर्याय म्हणून बसवण्णांनी एकदेव उपासना आणलेली आहे. ग्रंथ प्रामाण्य, वेद प्रामाण्य या व्यवस्थेला पर्याय म्हणून बसवण्णांनी अनुभव प्रामाण्य या ठिकाणी आणलं. वेद, आगम, शास्त्र, 18 पुराणाला पर्याय म्हणून बसवण्णांनी वचन साहित्य निर्माण केलं. ही सगळी व्यवस्था ज्यावेळेस पाहतो, वचन साहित्याचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य जर काय असेल तर इथल्या जी परंपरागत भाषा धोरण होतं, शब्दाचं सौंदर्यशास्त्र जे होतं, व्याकरण जे होतं, त्या सगळ्या व्यवस्थेला फाटा देऊन बसवण्णाने नवी भाषा व्यवस्था सुद्धा या ठिकाणी निर्माण केलेली आहे. वचनामध्ये असे अनेक पारिभाषिक शब्द बसवण्णांनी जन्माने घातले की शरणांनी जन्माला घातली, ती बसवण्णांच्या पूर्वी ते शब्द तुम्हाला साहित्यामध्ये कुठेही सापडत नाहीत. मग ते कायकच शब्द घ्या, दासोह शब्द घ्या. आपल्याला माहिती आहे या देशामध्ये सोहम, शिवोहम ही परंपरा आहे, परंतु दासोहमची परंपरा बसवण्णापासून सुरू झालेली आहे. असे अनेक शब्द आपल्याला या ठिकाणी सांगता येतात. बसवण्णांचं भाषिक धोरण हे सुद्धा एक स्वतंत्र अभ्यास करण्याचा विषय आपल्याला या ठिकाणी सांगता येतो. तर अशा पद्धतीनं स्वतंत्र एक मूल्यव्यवस्था निर्माण करून बसवण्णांनी या देशामध्ये एक नव्या क्रांतीला जन्म दिला, एक नवी क्रांती या देशामध्ये सुरुवात केली आणि त्या क्रांतीच्या माध्यमातून या देशामध्ये समानता, स्वातंत्र्य, म्हणजे आज जी आपल्या संविधानानं मूल्य सांगितलेली आहेत ती मूल्य वचन साहित्यामध्ये आपल्याला दिसतात. याचं कारणच हे होतं की बसवण्णांनी नवी व्यवस्था, मूल्य व्यवस्था या ठिकाणी जन्माला घातलेली होती. म्हणून तुम्हाला वेळ कमी असल्यामुळे मी जास्त बोलणार नाही, परंतु प्रत्येक व्यवस्थेला, परंपरागत प्रत्येक व्यवस्थेला बसवण्णांनी आताच या ठिकाणी सांगितलं होतं की देवालयाला पर्याय बसवण्णांनी देहालय संस्कृती दिलं, पुरोहित व्यवस्थेला पर्याय बसवण्णांनी जंगम व्यवस्था या ठिकाणी निर्माण केली, मंदिर संस्कृती नाकारून बसवण्णांनी देवालय संस्कृती निर्माण केली. म्हणजे अशा अनेक पद्धतीनं प्रत्येक घटकाचं उदाहरण देऊन आपल्याला सांगता येतं की बसवण्णांची क्रांती ही पर्यायी समाज व्यवस्था निर्माण करण्याची क्रांती होती. म्हणूनच आमचं अनेक वर्षापासूनचं जो एक आंदोलन आहे, जे काही एक चळवळ या देशामध्ये सुरू आहे की ती लिंगायत म्हणा, शरण म्हणा किंवा वचन चळवळ म्हणा, ती एक स्वतंत्र चळवळ आहे. ते कुठल्याही पूर्व परंपरेतून जन्माला आलेली, पूर्व परंपरेची कुठलीही कुठं चढवून ही चळवळ आलेली नसून ही एक नृत्य नूतन नवीन आणि स्वतंत्र चळवळ महात्मा बसवण्णांनी 12व्या शतकामध्ये निर्माण केलेली आहे. त्या चळवळीचे मूल्य घेऊन आपण पुढची वाटचाल करावं अशी मी आपल्याला या ठिकाणी एक माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. आपल्या सर्वांना धन्यवाद.